निर्विकार अवस्था अर्जित करण्यासाठी विचारांचं व्रत करावं लागत असतं किंवा विचारांचं व्रत केल्यानंतरच निर्विकार अवस्था ही अर्जित होत असते. दैनंदिन जीवनामध्ये आपण पाहतोय किंवा आपलं जे मन आहे हे मन एका क्षणामध्ये अनंत असे विचार निर्माण करतं आणि अनंत असे विचार नष्ट करतं. म्हणजे मन हे विचार निर्मितीचं केंद्र आहे. परंतु हेच मन निर्विकार करण्यासाठी आपल्याला विचारांची साधना किंवा विचारांचं व्रत करता आलं पाहिजे. आपण ज्या पद्धतीने शरीर सुस्थितीमध्ये राहण्यासाठी किंवा शरीर व्यवस्थित राहण्यासाठी उपवास करतो, त्याच पद्धतीने विचारांचं व्रत केलं तर निश्चितच आपण निर्विकार अवस्था ही अर्जित करू शकतो. निर्विकार अवस्था अर्जित करणं फार कठीण नसतं, परंतु त्याच्यासाठी योग्य वेळी आपल्याला आपल्या मनावर नियंत्रण स्थापित करून विचारांचं व्रत हे करता आलं पाहिजे. विचारांचं व्रत हे साध्य करता आलं किंवा यशस्वी करता आलं तर निश्चितच निर्विकार अवस्था ही निर्माण होत असते.